नमस्कार साहेब.
जय श्रीराम.
तर आपल्या नर्सरीबद्दल थोडी शेतकरी वर्गाला माहिती द्या.
बघा, मी आज कृष्णाई नर्सरीचं मी फेसबुक इंस्टाग्रामवर मी भरपूर बघितलेलं आहे आणि भरपूर परिसे प्रतिसाद तुम्हाला भेटत आहे. आणि खरंच मी आज प्रत्यक्ष येऊन मी इथं बघितलं कृष्णाई नर्सरीमध्ये की खरंच काय आहे कृष कृष्णाई नर्सरी किंवा वा व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम आणि फेसबुक पुरतीच मर्यादित आहे का, का झाडाची क्वालिटी नुसती फेसबुक आणि इंस्टाग्राम पुरतीच आहे का? पण खरंच आज मी इथं येऊन बघितलं, प्रत्यक्ष येऊन बघितलं प्रत्यक्ष येऊन बघितलं तर झाडाची क्वालिटी एकच नंबर आहे, एकच नंबर आहे. तुम्हाला यावंच लागतं इथं कृष्णा नर्सरीला यावंच लागतं. क्वालिटी क्वालिटी तुम्ही बघू शकता, एकच नंबर आहे. क्वालिटी आणि मेंटॅलिटी एकच नंबर आहे. मी आज जालना येथून राजूर महागणपती या खेड्यागावातून मी इथं आलेलो आहे आणि मी शंभर ते दीडशे झाडांची खरेदी केलेली आहे आज. आणि तुम्हाला खरंच कोणाला आंब्याचे, केसर आंब्याचे वगैरे कोणतेही फळ झाडं तुम्हाला घ्यायचे असेल तर अवश्य कृष्णा नर्सरीला भेट द्या. एकच नंबर क्वालिटी, यावंच लागतं.
Thank you.